विजय असो.
कोतवालांना चतुर्थ श्रेणी कोतवालांना चतुर्थ श्रेणी मागणी आमच्या हक्काची,
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. नाही कुणाच्या बापाची.
मागणी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
कोण म्हणते देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोतवाल संघटनेचा, कोतवाल संघटनेचा
विजय असो. विजय असो.
कोतवालांना चतुर्थ श्रेणी कोतवालांना चतुर्थ श्रेणी
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. अरे अशी कशी देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोतवालांना चतुर्थ श्रेणी मिळालीच पाहिजे. कोतवालांना चतुर्थ श्रेणी मिळालीच पाहिजे. महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन, महसूल मंत्री, महसूल मंत्री, अरे मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, शासनाचा वेळ काढू धोरणाचा, शासनाचा वेळ काढू धोरणाचा.
महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा कोतवाल संघटनेचा कोतवाल संघटनेचा.
विजय असो. विजय असो. विजय असो.
आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या वतीने गेल्या पन्नास दिवसापासून नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय व राज्यातील सर्व जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालय, विभागीय आयुक्त कार्यालय व तहसीलदार कार्यालय यांच्या ठिकाणी बेमुदत काम बंद आंदोलन चालू आहे. तरी एवढं आंदोलन करून सुद्धा शासनाने अजूनपर्यंत कोतवालांच्या चतुर्थश्रेणीचा हा जी आर अजून जाहीर केलेला नाही आहे किंवा आदेश पारित केलेला नाही किंवा त्या संबंधित कॅबिनेटमध्ये कॅबिनेट बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला नाही आहे. तरी या मागच्या तीन तीन एक दोन तीन एक दोन हजार एकोणावीसला जी बैठक झाली माननीय महसूल मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली व सर्व सचिवांच्या अध्यक्षतेखाली, तर सदर बैठकीमध्ये कोतवालांना चतुर्थश्रेणी का द्यावी व कोतवालांच्या बाबतीत कोतवाल मानधनी नसून हे पगारी पूर्वीपासूनचे पगारदार व सरकारी कसे आहेत हे सर्व पुराव्यानिशी आम्ही निवेदनं दिलेले आहे. तीन एक दोन हजार एकोणावीसला व त्या पुराव्याच्या आधारावरच आम्ही जोपर्यंत शासन कोतवालांना चतुर्थश्रेणीचा दर्जा देत नाही तोपर्यंत आम्ही आमचं हे बेमुदत काम बंद आंदोलन, राज्यातील आंदोलन हे अशाच प्रकारे चालू राहील. तरी शासनाला आमची कळकळीची विनंती आहे की ज्या दिवशी शासनाच्याच बैठकीमध्ये आम्ही माननीय महसूल मंत्री व सचिवांच्या समोर जे जे पुरावे सादर केले ते पुरावे आम आम कोतवालांना चतुर्थश्रेणी देण्यासाठी सर्व बाजूनी सिद्ध झालेले आहे. तरी त्या पुराव्याच्या आधारावर शासनाने आमचे ज्या ज्या गोष्टी आम्ही सिद्ध केल्या त्या आधारावर चतुर्थश्रेणीचा दर्जा येणाऱ्या कॅबिनेटमध्ये तात्काळ जाहीर करावा व कोतवालांचे आंदोलन हे थांब थांबवावे अशी मी शासनाला नम्र विनंती करतो. जर शासनाने निर्णय जर चतुर्थश्रेणीचा निर्णय घेतला नाही तरी त्या त्या त्यानंतर सुद्धा राज्यातील बेमुदत काम आंदोलन हे अजून तीव्र पद्धतीने केलं जाईल.
मी महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा सरचिटणीस या नात्याने गेल्या तीन तीन एक ला दोन हजार एकोणावीसला जी महसूल मंत्र्यांबरोबर जी चर्चा, सचिव समितींबरोबर जी चर्चा झाली त्या अनुस अनुषंगाने बोलतो. गेल्या पन्नास वर्ष पन्नास दिवसापासून हा आमचा काम बेमुदत आंदोलन चालू आहे. त्या अनुषंगाने जी मिटिंग घेतली, सांगायचं तात्पर्य एकच आहे की मिटिंग झाल्यानंतर सुद्धा शासनानं लवकरात लवकर कॅबिनेटमध्ये हा प्रश्न निकाली काढावा आणि आमच्या लोकांना न्याय देऊन हा प्रश्न मिटवावा अशी सर्व महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या सरचिटणीस या नात्याने मी सांगतो. आणि येणाऱ्या काळामध्ये कोतवालांना चांगले दिवस यावेत यासाठी त्यांनी गेल्या पन्नास वर्षाचा तिढा हा लवकरात लवकर सोडवावा या या सरकारकडून आम्ही अशी अपेक्षा करून आहोत. आणि गेल येत्या काळामध्ये जर कधी हा प्रश्न यांनी कॅबिनेटमध्ये निकाली जर कधी नाही काढला तर मात्र याचे पडसाद अन्यथा चांगले उमटल्याशिवाय राहणार नाहीत. आम्हाला प्रत्येक वेळेला शासनाने अशा पद्धतीने समिती नेमून प्रत्येक वेळेला आमची दिशाभूल केलेली आहे, परंतु आता आम्ही महाराष्ट्रात कोतवाल जतपर्यंत आमचा निर्णय लागत नाही तत्पर्यंत मात्र हा लढा आम्ही मागे घेणार नाही. आणि याच्यापूर्वी जे जे झालेले समितीने जे जे आम्हाला सांगून दिशाभूल केली त्या भूलथापांना आम्ही बळी पडणार नाही. जरी बैठका झाल्या असतील परंतु तो कॅबिनेटमध्ये येऊन तो परिपत्रक काढावा एवढी विनंती करतो शासनास. आणि माझे महाराष्ट्र राज्य कोतवालांकडून ही विनंती त्यांनी स्वीकार करावी आणि लवकरात लवकर आमचा निर्णय मार्गस्थी लावावा.